तरी बघताय आपली मस्त मोठी मोठी खेकडे आहेत. बघितली का प्रज्ञू? केव्हा हात लावून तो आंगडा आहे त्याला.
बघ हात लावून.
त्या साईडला बघा मस्त घातले नळीमध्ये थोडंसं पाणी टाकतात आणि मंद आचेवरती त्याला चांगलं वाफवून घ्यायचं मस्त. कुणाला पाहिजे?
मला चीकला खेळ. ठीक आहे, ठीक आहे, हो ठीक आहे, भरपूर आहे चीक. वाव वाव.
ओके. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. गावाकडे नंतर मस्त छान छान मच्छी वगैरे असते, खेकडे असतात. तर आम्ही गेलेलो खेकडे पकडण्यासाठी आणि खेकडे आणलेले आहेत. तर खेकडे कसे घालतोय आम्ही, रस्सा तर घालतो, त्यासोबत आम्ही भरलेले खेकडे पण यावेळेस करणार आहोत. तर वर्षा करेल काय करेल माहीत नाही, पण बघूया जाऊन कशा प्रकारे रेसिपी आहे आणि तुम्हाला गावाकडची एक रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गावाकडची ही रेसिपी एन्जॉय करा.
आपण जो आता मसाला खेकडा बनवायचा आहे त्यासाठी आपण हे तयारी केले. खोबरं घेतले, ओलं ओलं खोबरं आहे, कोथिंबीर आहे, इकडे मिरच्या, थोडं आलं आणि लसणाच्या पाकळ्या. आता हे मी मिक्सरला वाटणार होते पण आमच्याकडे लाईट पण गेले, त्याच्यामुळे मी आता हे पाट्यावरतीच वाटते. चला आपण हे पहिलं मिश्रण रेडी करूया.
आम्ही म्याव कुठं आहे?
तू खेकडा खाशील ना? किती खाशील?
दोन.
दोन खाशील? काय माहिती मच्छीवाली येते का काय, काय जवला घेऊन येईल खजवाल. हो, तिखट मसाला पण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आपल्याला. हळद पावडर, चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला ह्याला. वाटण कच्चं असतं ना, ते थोडं शिजवून चांगलं तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं ना की चव छान लागते. मीठ पण ॲड करूया थोडं. तरी बघताय आपली मस्त मोठी मोठी खेकडे आहेत. बघितली का प्रज्ञू? केव्हा हात लावून तो आंगडा आहे त्याला
बघ दात लावून. तर बघू असतील ना नसतील.
माफ टाकतो.
चावल. हां, ए बघ कसा करतोय.
चकाळे मारतात बघ.
हे मस्त मोठे मोठे खेकडे आहेत एकदम. तर इकडे आपण हे मसाला खेकडा करणार आहोत आणि बाकीचं बघू, थोडी सुके घालू.
बधू तुला चावायला सांगू काय रा?
ह्याचे आंगडे तोडून द्या.
बधू तू मस्ती करतो, चावायला सांगू काय त्याला?
ए बाहेर आला बघ,
त्यांच्या पाणी
पहिले धुवून घ्यायला पाहिजे स्वच्छ त्याला.
इकडे बघा, हा केवढा आहे.
बारीक दाखव.
धुवा त्याला,
तर या साईडला फक्त आम्ही करतोय खेकड्यांचा रस्सा. रस्स्यासाठी खेकडी स्वच्छ धुवून घेतलेत, कटिंग करून घेतलेत आणि इकडे वाटण तयार करणार आहोत.
साईडला काढलेत.
वाटणासाठी आहे खोबरा, लसूण,
ॲक्च्युली वाटलेलं आहे हा वाटण, पण ते कसं पाट्यावर वाटलंय ना, ते थोडं कसं जाडसर आहे, ते मी जरा मिक्सरला करते बारीक चांगलं व्हायला.
हां हां, तर ते जरा मिक्सरला परत करतोय. आमच्या पाट्याला झाली टाकी लावायला
आणि हे आहे त्याच्या आंगड्या, त्या पण वाटून घ्यायच्यात आपल्याला.
आंगड्या,
त्याचा तो रस काढायचा आहे, तो रस्स्यामध्ये टाकायचा आहे.
आणि बाकीचे जे भरलेले करणार त्यांना आपण उकडून घेतोय.
बाकी दोन खेकडे हां उकडून घेतोय आणि त्यासाठी मी मसाला बनवून ठेवला आहे. तर मसाल्याची दाखवलं मी सगळं.
रेसिपी दाखवले कशी करतात ते.
हां
गावाला आम्ही आलो ना की इकडे आमची पगोले आहेत, जवळ 10, 12, 15 एक पगोले आहेत. त्या पगोल्या घेऊन जायचा आणि मस्त खेकडे आणायचे आणि असा बेत होतो मग. आणि या पावसाळ्याच्या टायमाला तर भरपूर खेकडे भेटतात आणि खाडीतली जाऊन फ्रेश खेकडे आणायची आणि खायची. तर ही गावाकडचं सुख आहे. हे
हो ना.
तिकडे आणलेत कडवे, हे जरा आम्हाला चांगले कडकडे सुकवायचे आहेत, नंतर मग मुंबईला घेऊन येऊ आम्ही.
हे
हे गावाकडचेच आहेत.
बसला.
आता आंब्याच्या सीझनमुळे जरा बिझी होतो आम्ही. आता पावसाळ्यात तुम्ही इन्क्वायरी करून कडवे ऑर्डर करू शकतात. तर हा बाहेरचं वातावरण, आज आबूट आबूट पाऊस पडणार आहे. कालची रोहिणी नक्षत्र, पेरे सुरू झालेत आमच्याकडे. आमचं पण करायचं आहे, 1-2 दिवसात करू सुरू. आणि गावाला सध्या वातावरण मस्त आहे, थंडगार, आबूट आबूट पाऊस पडतो थोडासा संध्याकाळचा.
बघू शकता तुम्ही पाठीमागे तयारी सगळी झालेली आहे जय्यत.
हो,
आणि काय काय घेतलंयस?
सगळं मसाला हा आता वाटून घेतलाय ना आपण, त्याच्यामध्ये कांदा खोबरा भाजलेला, त्याच्यानंतर एक टोमॅटो पण घातला आहे,
बरोबर, हे सगळे आपले मसाले घरगुती.
हळद पावडर, तिखट मसाला चांगला तिखट झणझणीत करते. हा,
हो,
थोडीशी आपण धना पावडर वापरणार. हे आपण वाटण आपलं वाटलेलं.
आणि नंतर गोडा मसाला. फोडणी भारी झाली एकदम. लसणीचा मारा जास्त केलाय त्याच्यामुळे.
ह्या वाटणमध्ये मी हे पण घेतलं आहे, कोथिंबीर थोडीशी, कच्चा कांदा, थोडं ओलं खोबरं पण वापरलं आहे.
हां, ओके.
हां, एक टोमॅटो पण वापरलं, म्हणजे थोडं वाटण जरा जास्तच बनवलं आहे,
हां
घट्टपणा पाहिजे ना तुम्हाला. हिरवी मिरची पण टाकली त्याच्यामध्ये.
हां, झणझणीत जरा.
हां, जरा झणझणीत.
चला, आज मस्त बेत आहे.
हो,
तुम्ही अशा पद्धतीने घरी कधी खेकड्याचा रस्सा बनवत असाल तर कमेंट करून सांगा, आणि जर बनवत नसाल तर तुमची पद्धत कशी आहे ते पण सांगा. आणि आमच्या गावच्या ठिकाणी कशा प्रकारे करतो आम्ही हे सगळं तुम्हाला दाखवायचं आपण प्रयत्न करत असतो.
आतापर्यंत बऱ्याच आपण खेकड्यांच्या रेसिपी दाखवल्या आहेत म्हणायला गेलं तर.
हां, पण आता ह्यावेळेस आलोय बनवले म्हटलं खेकडे छान होते, तर जरा भरलेली खेकडी बनवूया काहीतरी वेगळं काहीतरी.
हां,
गावाला जास्त करून रस्साच करतो आम्ही आता.
रस्साच खातो म्हणून आम्ही ह्या वेळेला म्हटलं जरा मसाला खेकडा पण बनवून बघूया.
हां,
ग्रेव्ही चांगली शिजवून द्यायची आपल्याला आधी.
जेवढी खेकडी मोठी असतात ना तेवढी भरलेली असतात
हो, हे मेन आहे. छोटी खेकडी चांगली भरलेली असतात आणि मोठी खेकडी पाहिजे असेल तर बिलातले.
बिळातली. हां, आम्ही जाणार आता, बघूया समा येईल तेव्हा.
हां, ते पण चांगले असतात.
आता सध्या समा नाही, सप्तमी अष्टमीला समा येतो.
हो.
तर हे बघा, हे आता मस्त उकळून घेतलेत. मोठे खेकडे आहेत, त्याचे आंगडा याच्यामध्ये आधी टाकलेत आणि दोन एक एक ह्याच्यामध्ये आंगडा ठेवलाय. काही गरम केले की आंगडे सुटतात त्यांचे.
हो.
तर आता हे आपण कवची काढून घेऊया, नंतर मग साफ करून भरायचे, तर मसाला भरायचा.
भरलेले हे जे आपलं हे काढायचं आहे कवच साफ करून घ्यायचं.
पहिल्यांदा आम्ही रस्सा घालून घेतो.
रस्सा घालून घेते एका साईडला. त्याच्यामध्ये आपण गॅस फास्ट करून पाणी घालूया. तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचं आपल्याला.
आपली खेकडी शिजायला पण थोडं आटतं ना पाणी, म्हणून थोडं एक्स्ट्रा घालायचं पाणी, म्हणजे कसं ते थोडं कमी पण होतो.
मस्त रस्सा झालेला आहे, कलर मस्त आलाय, तर्री पण छान आले.
खेकडी ॲड करा.
आणि आता हे खेकडे ॲड करूया. एक नंबर खेकडे, त्यांचा रस्साच भारी लागतो. आम्ही कधी पण रस्साच करत असतो
शक्यतो रस्सा जास्त आवडतो आम्हाला.
भातासोबत म्हणा, तसं प्यायला म्हणा, सर्दी पडसा गायब.
केवढा आंगडा आहे बघा.
लहानपणी भाजून लय खायचं.
हे आपण काढलेलं ते खेकड्याचं पाणी आंगड्यांचं.
पाणी आहे आंगड्यांचं. आता हे स्वच्छ करायचे आहेत आम्हाला मस्त. साईज पण बघा किती मोठी आहे. गावाला असे सहज मिळतात हे एक खासनामध्ये.
बस ना एवढं शिजायला ना थोडंसं आटलं थोडं.
बघा आपल्याला हे साफ करायचं आहे.
इकडे बघताय फणस आमच्या मामीने दिलं नव्हता, तर आता पिकलाय आई बोलते ना, तर बघूया कापून कसं आहे तो आतमध्ये.
फणस कसा आहे बघूया. पिकला आहे आता बघूया कसं काय तो. कागद काढतात
कोयतीला तेल लावायचं आहे ना आई, थोडं कापते आई आता. प्रज्ञा बघा इकडे ते भाजी कसं कापते फणस.
काय बघ.
अरे चीक आहे, चीक लागेल हाताला.
बघू थांब, बघू थांब, बघू थांब.
या इथे मध्ये चीक असते, ते हात नाही लावायचा, ते पहिला चीक कापून काढायचं असतं, कापून पुसून टाकायचं असतं.
काढू असं
बघ असं पुसून काढायचं चीक, नाही तर ते चीक सगळं लागतं हाताला. बघ
खाऊ मी?
थांब तुला
खा, हा हा तुला काढून देते. हा
बरं काहीतरी काढायला ठाऊक.
आणते मी. हा घे धर, थांब थांब, त्याचा कचरा काढ पहिला, पकड असा.
रसकाप आहे वाटतं.
त्याचा वासाला कमी आहे पण तो मस्त आहे फणस.
रसकाप आहे रे, एकदम ऑरेंज कलर आहे एकदम.
हा घ्या तेल घ्या,
तेलाला
कमी भरलेलं आहे का?
नेमकाच गरा वाटलं.
भाऊ तुला पाहिजे तेल तुझं काय काय फणस वासाला
नेमकाच कराय. कसा लागला फणसात काय करे घरात काय आठवलं तुम्ही काय करे? आम्ही काढतो मग इकडचा ऑरेंज वाला.
एवढा मोठा
गरा पण मस्त आहे, असा पाहिजे फणस.
एक नंबर आहे.
बाहेर कांद्याची पाहिजे
गरावा किती भारी आहे, सुपर.
बघा कोकणामध्ये किती मजा असते ना, फणस खायला भेटतात,
म्हणजे कसं आहे,
गोल
आंबे खायला भेटतात,
कसा बदो
मस्त आहे.
करवंदा.
करवंद खायला मिळतात.
खेकडे भरूया आता, मस्त स्वच्छ केले.
त्यांना असा मसाला लावायचा, नंतर तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं.
कांदा वगैरे टाकून चांगला चेपायचा आतमध्ये, दाबून भरायचं चांगला.
चपला.
कवचीमध्ये पण चांगला असतो मस्त. आणि मसाला आहे ते सगळं ठेवायचं असतं, ते मांदा बोलतात ना आपल्याकडे त्याला. मसाला असंच चांगला लागतो. मग परत लावून त्याला धाग्याने बांधायचं.
असं दाबायचं.
त्यामध्ये मसाला केलेला तो स्टोव वापरला, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि आता मी ॲड करतोय लसूण.
लसूण,
बऱ्यापैकी लसूण जास्त घ्यायचे, आलं, कांदा कापायचा चांगला सरसरीत,
थोडंसं आलं आणि कांदा. चांगली मस्त आता ग्रेव्ही बनवूया.
टोमॅटो.
ते झालं आपलं, बंद करायचं आता.
झालं का?
झालं.
बंद केला. वा, एक नंबर झाला. गेला पुरा सगळा ग्रेव्ही मस्त. मगाशी उरलेला मसाला ॲड केला याच्यामध्ये. थोडं पाणी ॲड करूया.
हां, बाजूला.
सगळे हे फोडणी पूर्ण प्रॉपर शिजली पाहिजे ग्रेव्ही.
किती मस्त थिकनेस आले ना.
घट्ट झाले. कांद्याला पण तेल सुटलं मस्त. याच्यामध्ये आपल्याला भरलेली खेकडी टाकायची.
2 मिनिटं झाकण ठेवा.
मीठ वगैरे ॲड करून घे. चला आता खेकडे ॲड करूया. मस्त मसाला भरलेले खेकडे. ग्रेव्ही झाली रेडी. वाफेमध्ये मस्त ते शिजतील.
झाकण मारते असं.
ग्रेव्हीमध्ये मस्त आता घातले टोपात. त्या साईडला बघा मस्त घातले ग्रेव्हीमध्ये. थोडंसं पाणी टाकूयात आणि मंद आचेवरती त्याला चांगला वाफवून घ्यायचं मस्त.
गॅस कमी कर.
एक नंबर लागणार.
झाकण मारून ठेवा त्याच्यावर. 5 मिनिटांनी परत त्यांना पलटी करू.
चेक मीठ वगैरे व्यवस्थित चेक केलेलं आहे, ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे.
हां हां हां.
भाकरी करते वर्षा आणि सगळे मुलं आता आले तिकडे प्रज्ञ वगैरे खेळून.
हो,
दुपारचे जेवणाची वेळ आता.
आता भाकरी गरम गरम खायची खायला.
तांदळाची भाकरी सोबत मस्त लागतात.
ते झालंय हा खेकड्याचं.
आणि काल तर वडे केलेले. परिपूर्ण ताट आहे. खेकड्याचा रस्सा, चटणी आणि वडे आहेत, भाकरी, भात आणि हे भरलेले खेकडे. ताटं वाढले. दुपारची वेळ, सगळेजण जेवायला बसतोय आम्ही आता. तर या तुम्ही पण सगळे जेवायला.
चला, आई कुठे गेल्या? आई
काय मग गावाला
मेजवानी.
सध्या मेजवान आहे.
आज मेजवानी आहे सध्या, काय रोज नाही.
रोज नाही, आजच आहे.
मग
बरोबर, एका शब्दांवर फरक पडतो ना.
मग रोज कोण मेजवानी देणार आहे? रोज ना चांगला चांगला खायचा, कधीतरी खायचा.
कधी कधी मसुराची डाळ खायची.
मग कधीतरी मसुराची डाळ आणि पापडवर भागवायचं.
या मग आई उचल आहे एक खेकडा.
पकड ना.
हा.
एक खेकडा घे ह्यातला भरलेला.
मसाला लावला त्याला आतमध्ये. काढ अशी. हां, बघा खाऊन. तो खेकडं खायचं म्हटलं ना तर दोन दोन हात भरतात.
दोन हात लावायला लागतात ना.
हां.
एका हाताने कसा काय होणार?
बघा.
रस्सा पण मस्त झालाय. रस्सा तर एकदम सुपर झणझणीत मस्त झालाय. आणि
मसाला तिखटच पाहिजे.
खेकड्याचा रस्सा म्हणजे किती काय केलं तरी म्हणजे तिखट पण व्यवस्थित होतं चांगला. खेकड्याचा रस्सा.
रसाच चांगला लागतो नाही खेकड्यांचा?
रस्सा मस्त. हम्म.
मेजवानी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा.
मग चल आपण घरी खेकडा.
पिवासं वाटतं.
सर्दी जाईल मस्त.
हो.
तर मंडळी आता आम्ही चाललेलो शेतावर. संध्याकाळची वेळ आहे आणि प्रांजू इकडे आणि इकडे रत्नू दादा
हा.
वाट बघत होती काय?
पाठवलं तर म्हणलं येई नाही अजून. मी बघायला होते
चला आमच्या शेतावर चाललो आम्ही. संध्याकाळचं एकदम मस्त जरा वातावरण निवांत थंडगार सील झालेला असतो.
टाइम झाला. चला. अरे ही बघ पडली.
तर आता आम्ही आलो शेतावर.
हे बघ काहीतरी भेटलं तिथे.
काय भेटला ते आपलाच माझ्या खिशातलाच पडला कुठेतरी.
जुन्या जमान्यातलं आहे काहीतरी.
दुबईचे पैसे आहेत. तू कुठे आला? शेतावर आलोय बघ. ए ए ए ए अरे कुठं चालला? खाली बघ काय आहे तो.
काहीतरी जमवतोय.
कशाला?
दाढी दाढी भाजायची आहेत. दाढी भाजाय.
आता तुमच्या वाटणीच्या डाळी झाल्या ना.
मी
त्या बाबूला दाखव. पदुडी काय करतो, पदू काय करतो तो असा विचार त्याला. काय नाही करत. अरे विचार ना त्याला. पदू काय करतोय?
तू काय करतो?
कधू काय करतो?
ए काय करतोय हा? पदू काय करतो? हा काय?
काय दगड
दगडावर काय करतो?
अरे माती घे.
दगड फोडतो.
दगड फोडतो.
अरे तो तुटेल.
ते माती फोड, माती बघ, माती फोडती ती बघ, ती माती फोड, माती फोडायला चला.
चला माती फोडूया. चला माती फोडायला.
काकी कोयती
हा दे कोयती दे मला.
दे ना.
शौर्य शूट करत आहे आता. दे इकडे, दे इकडे, दे माती भराय दे. हा दे मला.
सर्व कामाला लागलेत लहान पोरं पण.
हा दे, हे भरायला दे मला.
पदू, प्रांजळ सर्व कामाला लागलेत.
सगळे आता कामाला लागले. कोणाला समुद्रावर जायचं आहे?
मला सगळ्यांना जायचंय.
हा, मग काम करा.
समुद्रावर पण जायचंय. अजून
अजून काय करायचं आहे?
समुद्रावर आंघोळ करायचे,
अजून काय करायचं?
पोवायचंय, खेळायचंय ना. पदू, समुद्रावर कोण जाणार? मी. तू जाणार? अजून कोण? दीदी, दीदी पण येणार. तू? मी पण येणार.
जास्त पेटेल म्हणून ना,
हा, जास्त जास्त झालं.
माती जास्त भेटते.
माती टाकली तर जास्त पेटणार नाही, असं
अच्छा.
आरामात पेटेल ती.
तर लावणीच्या टायमाला येशील ना तू इथं नांगरायला?
मी आलेली, मी तर आलेली.
हां, ते तेव्हा लॉकडाऊन होता. आता आम्ही जेव्हा काम करू ना पदू, तो तू मुंबईला असेल शाळेमध्ये.
एवढी लांबच्या लांब डाळ भाजली तीच आहे ना? हे लांबच्या लांब डाळ भाजली तीच आहे ना?
सोबत आलेली, गौरव सोबत.
गौरवसोबत कधी येशील तू सांग मला पावसात ना?
मी गौरव सोबत आलेली इकडं.
कधी?
मुंगी आलेली, मुंगी भरपूर.
मुंगी भरपूर. तर आता आमची दाढ लावलेली आहे, मस्त वाटतं संध्याकाळचा.
आपलीच आहे की ती,
धुकोट झालाय नुसता.
आपलीच होता ते.
अरे हे बघ काटे बिटे लागायच्या पेक्षा टाकून देस, पावसात लागतात पायाला.
तोडली नाही तर भाजायला टाकता येते ना.
मग पावसात लागतील नाही ते पायाला.
ते तोंडी विचार
काटे पण भाजतील ना?
काय थोडी ठेवता आपलं साफ.
कालचा का मला
कुणाला पाहिजे?
मला मला
चिकला खेळ. चिक आहे.
ठीक आहे हो, ठीक आहे, भरपूर आहे ठीक.
वाव,
अगे
वाव.
घ्या, घ्यातला नशिबान भेटला पिक्का फणस.
मला
मग बारकं पीक टाकतं नसतं.
आता पिकाय सुरुवात झाली.
बारका आहे.
घे घे सर तुला घे पकड्यातलं ते घेतले घेतील ते.
आटला काढा आटला काढा करून ह्याच्यात टाका ह्याच्यात.
चला आता आलोय संध्याकाळचं आम्ही समुद्रावरती. शेतामध्ये थोडं काम केलं. पतूही मजा करतोय पाण्यामध्ये. ए जास्त भिजू नका, थंडी लागल, नको भिजावू त्याला जास्त. शौर्य इकडे ये.
खाली बस, इथं बस, इथं बस, इथं बस. तुला कुठं भिजायचं आहे?
पाण्याला ओटी फिरले ना आता हो.
पाणी होटी आहे.
तुझी मम्मीच बोललेली.
बसा खाली.
अरे उडू आहे, उडू का?
ए नको उडवू,
जोरात खारा पाणी
ए उडू नको.
ए नको उडवू.
दगडा कालवा येतो. सूर्यास्त झालाय आता. एरवी सूर्य इकडे मावळतो, नाही तर कधी कधी इकडे असा साईडला.
हा ह्या साईडला मावळतो ना,
आता उत्तरायण सुरू आहे, दिवस मोठा आत गेला ना आता.
मस्त वाटते ना नजारे. तर आपली डाळ पेटते तिथे.
चला आता परतीचा प्रवास. सूर्य मावळतीला गेलेला आहे. मुलांनी मस्त पाण्यामध्ये जरा भिजलेत, परत धमाल केली आणि आता मी चाललो घरी. हा व्हिडिओ होता पूर्ण तुम्हाला एक गावाकडची रेसिपी आणि एक छोटासा एक दैनंदिन आमच्या जीवनातलं कामकाज दाखवलं आहे. आज इकडे दाट लावले आणि ढग मस्त आलेत, पावसाचे ढग आहेत. हळूहळू पाऊस जवळ आला आहे आणि आमची इकडे दाट आता पेटवली ना, तिथे आता मला पेरणी करायची आहे एक दोन दिवसात, तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ बघायला मिळेल लवकरच. आता मी चाललो घरी आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि असंच छान छान व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, see you, bye bye.
Bye bye. Bye. Bye.